दिवाळी सिरीजमध्ये बघा आपला हा दुसरा प्रकार आहे, पण भाग दुसरा आहे. पहिल्या भागामध्ये मी तुम्हाला सविस्तर पूर्णपणे अशी चकलीची भाजणी दाखवली होती आणि त्याच पिठाची बघा आज आपण चकल्या बघणार आहोत. मस्त असे काटेदार खुसखुशीत खमंग चकल्या आज आपण त्या पिठाच्या बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. आपली दिवाळी सिरीज चालू आहे, त्यातलाच प्रकार हा दुसरा आहे, पण पार्ट त्यातला टू आहे. तर चकल्या बघा एवढ्या खुसखुशीत होतात ना आणि एवढ्या पोकळ होतात ना की घरातले लहानपासून वयस्कर लोकं पण मोठे पण असे खाऊ शकतात, एवढ्या मस्त चकल्या होतात. आणि हे तेलकट होत नाही या चकल्या, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ सविस्तर बघा आणि या दिवाळी अशा चकल्या तुम्ही नक्की करून बघा. आणि चला पटकन वेळ न लावता लगेचच सुरू करूया रेसिपी आपली. तर बघा जे पीठ दळून आणलं होतं ना तेच पीठ मी घेतलं आहे. त्यातलं बघा मी अर्धा किलो पीठ मोजून घेतलं आहे. ते आपलं दोन किलोपेक्षा पीठ जास्त भरलं होतं भाजणीचं. तर बघा मी ही मोठी वाटी आहे माझ्याकडे, ह्या वाटीने मी ह्या तीन वाट्या घेतलेला आहे. तीन वाट्या त्या अर्धा किलो हे पीठ भरलेलं आहे. पीठ बघा किती छान असं झालेलं आहे तयार. तर हे आपण तीन वाट्या घेतलेल्या आहेत. एकच मेजरमेंट घ्यायचं, वाटी एकच समप्रमाण घ्यायचं. चकली एकदम परफेक्ट होते. तर आता इथे बघा मी एक भांडं घेते, टोप घेतलेला आहे बघा जर्मनचा. आणि जेव्हा पण आपण कोणत्याही पिठाची उकळ काढतो ना तेव्हा भांडं नेहमी जाड बुडाचंच घ्यावं, म्हणून माझ्याकडे हा जाड टोप होता तर मी हे घेतलेला आहे. तर बघा मी पाणी तीन वाटी घेते आहे. तीन वाटी पिठाला तीन वाटी पाणी घ्यायचं, हे प्रमाण एकदम परफेक्ट असतं. कधीही पाणी जास्त किंवा कमी टाकू नका. काय होतं ना कधी कधी आपली भाजणी खूप छान होते करून, पण चकल्या करताना आपण मिस्टेक करतो, म्हणून मग आपल्या चकल्या फसल्या जातात. पाणी बघा, पाणी उकळण्यासाठी मी वरती त्याला झाकण ठेवलं होतं, म्हणजे पाणी लगेच उकळ उकळेल म्हणून त्यासाठी झाकण ठेवलं होतं. तर आता बघा मी त्यात ह्याच्यातलं बघा एकदम पाव वाटीभर पाणी मी बाजूला काढते आहे. आवश्यकता लागलं तर ते आपण नंतरला वापरणार आहोत. हिंग ॲड करते आता ह्याच्यामध्ये मी एक चमचाभर. तीळ ॲड करते, तीन ते चार चमचे घेतलेले आहेत तीळ. दोन चमचे ओवा घेतलेले आहे, ते हातावर चुरून घेतलेलं आहे. आणि दोन चमचे आपण लाल मिरची पावडर घेतो आहे. तिखट आता तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲड करा. मीठ चवीनुसार ह्याच्यामध्ये ॲड करते आहे. आता व्यवस्थित आपण बघा हे मिक्स करून घेणार आहोत.
आणि आता ह्याच्यामध्ये आपण तेल ॲड करणार आहोत. तर तेल बघा, आता मी तीन वाटी पीठ घेतलेलं आहे, तर त्यासाठी तीन वाटी बघा मी चमचा घेते आहे. आणि तो चमचा पण बघा कोणता आहे, आपण जो पोहे खातो ना तो चमचा घेतलेला आहे. तुम्ही चुकू नये, व्यवस्थित तुमच्या पण चकल्या एकदम व्यवस्थित व्हाव्या म्हणून बघा मी एकदम सविस्तर तुम्हाला सांगते आहे आणि एकदम सविस्तर मी तुम्हाला दाखवलेला आहे. व्हिडिओ कुठेही स्किप केला नाही आहे मी. आणि बघा छान अशी उकळ आलेली आहे पाण्याला. आता गॅस बंद करायचं आणि मग पीठ पाण्यामध्ये टाकायचं. आणि आता व्यवस्थित पीठ एक जीव करून घ्यायचं आहे. बघा गॅस चालू नाही आहे, मी गॅस बंद केलेला आहे. चांगली उकळ काढून घ्यायची पाण्याला आणि मग गॅस बंद करायचा आणि मग हे पीठ एकदम असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ बघा एकदम व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता ह्याला आपण ना दोन ते तीन मिनटं मस्तपैकी असं झाकण लावून ठेवणार आहोत. छान त्याला अशी वाफ लागेल. हे बघा दोन ते तीन मिनटंच ठेवायचं. आता हे बघा मी भांडं घेतलेलं आहे, ज्या ह्याच्यामध्ये पीठ आपण मळायचं आहे ना तेच भांडं मी घेतलेलं आहे डायरेक्ट गमेला. आणि आता जे पीठ आहे ना ते सर्व आपण एकत्र पीठ मळून घ्यायचं आहे. जी आपण भाजणीची उकळ काढली आहे ना ती सर्व नेहमी एकत्रच पीठ मळून घ्यायचं आणि मग ते एकत्रच पीठ मळून ठेवायचं, नेहमी लक्षात ठेवा. काही काही जण काय करतात, थोडं थोडं पीठ घेतात मळतात, तसं करू नका, त्याच्याने पण भा आपली चकली फसली जाते. बघा मी आता तुम्हाला एवढ्या याच्यामध्ये किती तीन चार टिप्स सांगितले आहेत, तर तुम्ही व्यवस्थित जे दाखवलेलं असतं ना तेच तसंच करा, तुम्ही जास्त काही त्याच्यामध्ये एक्स्ट्रा हे करू नका, म्हणून मग चकल्या अशा फसल्या जातात. भाजणी एकदम मस्त होते, एकदम परफेक्ट होते, पण मग या आपण चकल्या अशा करताना काही ना काही मिस्टेक करतो आणि मग ते फसलं जातं. तर आता बघा मी टोपातलं सब पूर्णपणे असं पीठ उकळ होती आपण ती मी काढून घेतलेली आहे. आता बघा हात भाजूनही पीठ खूप गरम आहे म्हणून बघा मी ग्लासाच्या साहाय्याने पीठ मळून घेते आहे. हे बघा त्या गुठाळ्या असतात ना त्या फोडून घ्यायच्या आहेत. चांगलं आहे बघा, एक एकदम असं एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा बघा मी पीठ त्या गुठाळ्या आहेत ना त्या सगळ्या मोडून घेतलेल्या आहेत.
ग्लासाने हे नेहमी ही एक टीप आहे बघा, म्हणजे ह्याच्याने आपले हात भाजले नाही जाणार. बघा आता मी ग्लासाने सगळ्या गुटाळ्या होत्या त्या मोडून घेतलेल्या आहेत. आणि बघा आता पीठ मळताना आता जे आपण पाणी काढून ठेवलं होतं ना पाव वाटी एकदम थोडंसं, त्या पाण्यामध्ये हात हात बुडवायचा, असं हात थोडासा असं ओलसर करायचा आणि नंतरला पूर्ण असं पीठ मळायचं. पीठ बघा आपलं एकदम परफेक्ट झालेलं आहे, किती छान झालेलं आहे बघा पीठ तयार. बघा आता मी ग्लासाने आपण सगळ्या गुटाळ्या मोडून घेतल्या म्हणून ते किती सोपं झालेलं आहे बघा पीठ मळायला. आणि जे आता मी पाव वाटीपेक्षा पण बघा कमी तुम्हाला पाणी दाखवलं होतं काढलेलं आहे, तेच पाणी बघा मी ते घेते आहे आणि पीठ मळते आहे. ते पण पाणी कसं आहे, फक्त आपले हात असं थोडंसं असं बुडवायचा त्याच्यामध्ये, बोटं अशी थोडी त्याच्यामध्ये भिजवायची आणि त्याच्याने पीठ असं ते मळायचं. पीठ एकदम मस्त झालेलं आहे बघा, एकदम परफेक्ट झालेलं आहे. जे ते मी आत्तापर्यंत ते तुम्हाला दाखवलेलं आहे तसंच करा, म्हणजे चकली एकदम मस्त आणि एकदम परफेक्ट होणार. आता बघा जे काही भांड्याला लागलेलं आहे पीठ ते पण मी चमच्याने काढते आहे, चमच्याच्या साहाय्याने. पीठ छान आपलं झालेलं आहे मळून. पीठ बघा किती मस्त झालेलं आहे ना मळून. असंच पीठ झालं पाहिजे आणि पीठ जास्त घट्ट पण नाही पातळ पण नाही. बघा तीन वाटी पिठाला पावणे तीन वाटी पाणी आपण घेतलेलं आहे आणि जे काही थोडंसं अगदी पावभरपेक्षा पण कमी पाणी काढलेलं होतं ना ते पण पाणी बघा आपण ह्याच्यामध्ये वापरलेलं आहे. म्हणजे तीन वाटी पिठाला तीन वाटी पाणी हे एकदम परफेक्ट आहे आणि पीठ बघा मस्त तयार झालेलं आहे. तर आता मी एका साईडला तेल गरम करत ठेवलं होतं मीडियम फ्लेमवर आणि आता बघा आपण आता चकल्या पाडायला घेऊया. आणि चकली कर करायला सुरुवात म्हणजे घ्यायच्या अगोदर पण थोडं थोडं जेवढं आपलं साच्यामध्ये पीठ मावेल ना तेवढंच पीठ घ्यायचं आहे आणि ते पण पीठ बघा असं छान असं मळून मळून घ्यायचं आहे आणि बाकीचं पीठ असतं ना मळलेलं ते आपण झाकून ठेवायचं आहे. हे बघा छान असं व्यवस्थित मळून मळून पीठ घ्यायचं आणि मग जे आपला साचा असतो ना चकलीचा त्याच्यामध्ये भरून मस्तपैकी या चकल्या एकदम छान होतात. तुम्ही दिवाळीला नक्की करून बघा हो. आणि इतपत तर आता तुम्ही माझा हा व्हिडिओ बघत असाल चकलीचा तर प्लीज लाईक करा व्हिडिओ आवडला तर, आणि या दिवाळीला अशा चकल्या करून बघा बरं का. तर बघा आता मी प्लेट बघा चकलीची त्याला लावलेली आहे. आणि ह्या ह्याला तेल वगैरे काहीच लावायचं नाही साच्याला. फक्त बघा मी साचा धुवून घेतलेला आहे स्वच्छ आणि ते आता त्याच्यामध्ये पीठ जेवढं मावेल तेवढंच भरलेलं आहे. आणि आता ते वरचं झाकण लावून आपण सुंदर अशा चकल्या करायला घेऊया. तर आता बघा चकली करताना पण जो आतला गोल असतो ना राऊंड, आपण सुरुवातीला जो राऊंड मारतो ना, जो तुम्ही तर गोल ठेवला ना तर चकली अगदी गोल अशी येते छान अशी. जर तुम्ही तो उभट ठेवला तर चकली अशी उभी होते. बघा किती सुंदर चकली झालेली आहे, मस्त ना. आणि त्या चकलीला काटे पण सुंदर आलेले आहेत एकदम. ह्याचा अर्थ आपलं पीठ एकदम मस्त परफेक्ट झालेलं आहे. तर बघा आता चकल्या अजून एकसारख्या येण्यासारख्या साठी बघा मी तुम्हाला हे बघा ही एक ट्रिक आहे. तर तुमच्याकडे अशी प्लेट असेल ना तर त्याच्यावर तुम्ही चकल्या करा, मस्त अशा एकसारख्या चकल्या येतात. बघा किती छान अशा चकल्या तयार होत आहेत. बघा छान चकली झालेली आहे प्लेटवर पण. तुम्हाला मी मस्त अजून एक करून दाखवते. आणि बघा ना ती एकदम इझिली आपण असं उचलू पण शकतो आणि त्याला काटे पण एकदम सुंदर आलेले आहेत चकलीला. तर अजून एक तुम्हाला मी करून दाखवते. बघा असं केलं ना की एकसारख्या चकल्या होतात आणि चकली करायला काही फक्त तळायला वेळ लागतो, ती एकदम अशी परफेक्ट तळायची. ते पण मी तुम्हाला पुढे सांगते आहे. बघा झाली की नाही एकसारखी चकली, बघा मस्त अशी. बघा आतला गोल तर आपण बरोबर एकदम असं गोल हे केला ना की चकल्या एकदम मस्त गोल गोल सारख्या मस्त येतात. तर बघा आता मी जेवढं सोऱ्यामध्ये साच्यामध्ये पीठ भरून घेतलं होतं ना तेवढ्या ह्याच्या एवढ्या चकल्या मी करून घेतलेल्या आहेत. बघा आता तेल पण चांगलं गरम झालेलं आहे, तर आपण लगेचच तेल चकली तळायला घेऊया. सुंदर असे चकलीला काटे आलेले आहेत बघा. चला तेल पण मस्त गरम झालेलं आहे, लगेचच तळायला घेऊया. तर तेल बघा जास्त कडकडीत पण नको आणि कमी, हे बघा आता जे मी चकलीचा तुकडा तुम्हाला मी ह्याच्यामध्ये टाकून दाखवलेला आहे तर त्याचा आपल्याला अंदाज एकदम बरोबर येतो. चकलीचा तुकडा टाकून बघायचा. बघा तेल पण असं जास्त कडकडीत की असं धूर त्याचा निघेपर्यंत असं गरम नाही करायचं.
बघा ती चकली लगेचच त्याच्यामध्ये कडक झालेली आहे छान अशी. तर आता मी तो तुकडा काढून घेते. आणि चकली तळताना ना नेहमी असं थोडं पसरसं पसरट भांडं घ्यायचं तळायला. हे बघा, आणि तेलामध्ये पण बघा आपण चकली सोडताना हात वगैरे आपला भाजू नये म्हणून, तर बघा आता मी उलटणं घेतलेलं आहे. उलटण्याच्या साहाय्याने मी चकल्या बघा तेलामध्ये सोडते आहे. आणि चकल्या जेवढ्या कढईमध्ये मावतील ना तेवढ्याच सोडायच्या आहेत, जास्त टाकायच्या नाही आहेत. तर आता बघा चकल्या सोडल्या तेव्हा एकदम त्याला बघा ते बुडबुडे किती येतात आहे तेलाला. आणि जे नंतर थोड्या वेळाने एकदम ते शांत होतात, मग चकली आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. लगेचच आपल्याला चकली पलटी करायची नाही आहे तेलामध्ये सोडल्या सोडल्या. बघा आता तेल थोडं शांत झालं आहे, तर आता मी ते चकल्या पलटी करून घेते आहे. आणि चकल्या कसल्या भारी दिसतात आहेत ना बघा, तेवढ्याशा चवीला पण मस्त लागतात. चकल्या तळताना पण ट्रिक आहे, जेव्हा चकल्या एकदम असे त्याला बुडबुड येतात तेव्हा त्या चकल्या फ्राय होत असतात. आणि जेव्हा बघा तेल पूर्णपणे शांत होतं ना तेव्हा त्या चकल्या मस्त आपल्या अशा खमंग तळून झालेल्या असतात. हे एक त्याचं म्हणजे ट्रिक आहे ते. चकल्या पण तुम्ही व्यवस्थित तळल्या ना की खरंच भाजणीच्या चकल्या ह्या कोणीही करू शकतं. सगळे बोलतात भाजणीच्या चकल्या करायला त्रासच आहे, त्या नरमच पडतात, त्या विरघळतात. तर बघा आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आणि पहिल्या व्हिडिओमध्ये पण भाजणी पण तुम्हाला एकदम व्यवस्थित सविस्तर दाखवलेली आहे. आणि चकल्या पण बघा कसल्या भारी झालेल्या आहेत. चकल्या बघा मी तेल पूर्ण त्या थंड झाल्यानंतर एकदम शांत होतं तेल, चकल्या खाली बसतात आणि मग चकल्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. बघा तुम्हाला मी अजून एक तेलामध्ये बघा अजून एक दुसरं हे सोडून दाखवते चकल्यांचं. बघा उलटण्यानेच मी चकल्या तेलामध्ये सोडते आहे, त्या एकदम सोप्या पडतात, म्हणजे आपली बोटं भाजली नाही जात.
बघा तसंच सेम तेल शांत झालं ना की मग चकली पलटी करायची, कारण मग ती एक साईड छान अशी कुरकुरीत होते, मस्त अशी खुसखुशीत होते चकली. आणि नंतर पलटी करायची आणि नंतरला जेव्हा पूर्णपणे चकली पा एकदम खाली बसते आणि पूर्णपणे पा थंड होऊन जातं ना तेल, तेव्हा चकली काढायची असते. आणि चकल्या पण एकसारख्या उलत-फालत करायच्या नाही. चकली तळताना पण ह्या ही ट्रिक आहे, ते नक्की तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमच्या पण चकल्या खूप छान होतील. बघा आता हा पण व्हिडिओ मी पूर्णपणे तुम्हाला सविस्तर दाखवलेला आहे, कुठेही स्किप केला नाही आहे. बघा पूर्णपणे चकलीचे ते बुडबुडे असतात ना, बबल्स पूर्णपणे शांत होतात, मगच त्या चकल्या काढायच्या आहेत आपल्याला. किती मस्त चकल्या झाल्या आहेत की नाही. तर चला आता जेवढं मी पीठ केलेलं आहे ना तेवढं मस्तपैकी पट्टापट चकल्या करते आणि दाखवते कशा चकल्या झाल्या आहेत त्या. बघा चकल्या मस्त झालेल्या आहेत. तेवढं अर्धा किलो पीठ घेतलं होतं ना, तेवढ्या अर्धा किलो पिठाच्या बघा एवढ्या चकल्या झालेल्या आहेत मस्त. आणि चकल्या बघा सर्व एक साईजच्या झालेल्या आहेत, कारण त्या प्लेटचा उपयोग करून मस्तपैकी बघा एक साईजच्या चकल्या करून घेतलेल्या आहेत आणि मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. खमंग खुसखुशीत आणि त्याला काटे बघा कसले भारी आलेले आहेत आणि एकदम अशी पोकळ चकली झालेली आहे. हे बघा पोकळ चकली झालेली आहे एकदम आणि किती खुसखुशीत झालेली आहे बघा. आणि त्या चकलीला तेल पण नाही आहे, माझ्या बोटांना बघा कुठे तेल पण दिसत नाही आहे. हे बघा छान अशी सुकी चकली होते, मस्तपैकी ड्राय चकली होते. हे बघा किती मस्त चकली झाली आहे की नाही. मला सांगतानाच एवढा आनंद होतोय, तर मग तुम्ही केल्यावर तुम्हाला किती आनंद होईल ना. तर चॅनलवर तर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि या दिवाळीला अशा प्रकारे चकल्या करून बघा. मी अजून तुमच्याबरोबर दोन तीन व्हिडिओ शेअर केलं करणार आहे चकलीचे. आणि ह्याच्या म्हणजे गेल्या वर्षी पण तुमच्याबरोबर मी तीन चार चकल्यांचे व्हिडिओ शेअर केले होते, त्याला पण तुम्ही मला चांगला रिस्पॉन्स दिला. तर ह्या वर्षी पण दिवाळीला चांगला रिस्पॉन्स द्या. बघा चकलीला काटे कसले भारी आलेले आहेत आणि चकल्या कसं मस्त एक साईजच्या केलेल्या आहेत, झालेल्या आहेत. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि चकल्या करून बघा. Thank you.